अतिक्रमित असलेले व बंद झालेले पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी या पेसा महसुली कार्यक्षेत्रातील रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात पिंपळगाव घोडे येथील मुख्य रस्त्यावर रस्ता रोको करण्यात आला असून नागरिक आक्रमक झाले आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्याने चित्र दिसून येत आहे. जोपर्यंत आदिवासी गोरगरिबांचे रस्ते खुले होणार नाही तोपर्यंत रस्ता रोको व आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचे हुसेनभाई शेख यांनी सांगितले.
त्यांचा याला जबाबदार कोण? प्रशासन काय शांत बसून आहे? माझ्यासारखा समाजसेवक एक 2021 पासून शासन दरबारी न्याय मागतोय. गेले 4 वेळा मी आमरण उपोषणाचं निवेदन दिलं, पत्रव्यवहार केला. तहसीलदार शांत का? तहसीलदार कुणाच्या दबावाला बळी पडतात का? तहसीलदाराला सगळे कायदेशीर अधिकार आहेत. मी ज्या कायद्याने मांडतो ते कायद्याचा अंमलबजावणी का करत नाहीत? जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्य सरकारने मंत्रालय यांनी शेत पाणंद रस्ते योजना राबवण्याबाबत महाराष्ट्र राज्य मंत्रालय शासन निर्णय जारी केले. 27 फेब्रुवारी 2018चा एक निर्णय आहे, 25 जानेवारी 2022चा एक निर्णय आहे, 21 फेब्रुवारी 2022चा एक निर्णय आहे, 29 मार्च 2022चा एक निर्णय आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागालय यांच्याकडील परिपत्रक तसेच शासन निर्णय दिनांक 4/11/1987चा परिपत्रक GR आहे. दिनांक 1/12/2023चे शासन निर्णय आहेत. महाराष्ट्र राजपत्र महाराज्य अभियान 1/12/2023चं परिपत्रक आहे. महाराष्ट्र जमीन मालमत्ता कायदा अधिनियमन सन 1966 कलम 143 मामलेदार न्यायालय अधिनियमन 1906 च्या कलम 5 अंतर्गत अपील आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून दाखल केला आहे, ते न्यायप्रविष्ट आहे. त्याचप्रमाणे आपल्या महसूल मंत्र्यांनी 3 वेळा आदेश काढले, कलेक्टरनी 2 वेळा आदेश काढले, प्रांत साहेबांनी 3 वेळा आदेश काढले, आधीच्या महसूल मंत्र्यांनी 2 वेळा आदेश काढले, अजितदादांनी 2 वेळा आदेश काढले. आपलं दैवत आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सातत्याने प्रयत्न केला, एक रस्ता खुला केला, 4 रस्ते बाकी आहेत यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत. आपले दैवत आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब सातत्याने तहसीलदारांना सांगतायत की बाबा रस्ता खुला कर, लोकांची अडवणूक झाली, लोकांना रस्ता नाही, तरी तहसीलदार रस्ते खुले करायला तयार नाहीत. तरी जिल्हाधिकाऱ्यांक निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांशी अनेक वेळा मिटिंगा घेतल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी 15/1/2025 ला परिपत्रक काढलं आणि परिपत्रकानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की हे तातडीनं रस्ते खुले करा. 2 दिवसापूर्वी महसूल मंत्र्यांना भेटलो, अजितदादांना भेटलो, वळसे पाटील साहेबांना सतत भेटत आहे की तुम्ही या करते करवित आहात, आमचा आदिवासी भाग आहे, पेसा कार्यक्षेत्रातले आमचे गरीब रहिवासी आहात, आम्हाला तुटपुंजी जमीन आहे, 1-2 गुंठ्यात आम्ही उदरनिर्वाह चालवतो, आम्ही गायगोटे पाळतो, कुक्कुटपालन करतो, आमचा माल काढायचा कसा, आम्ही जगायचं कसं, पोटपाणी भरायचं का नाही? एक तर वाघाची भीती आहे, रस्ते नाही, रस्त्यांमुळे आमची कोंडी झालेली आहे.
चाचा आणि चाच्याबरोबर आम्ही सर्व लोक भरपूर वेळा शासनाकडे आम्ही विनंती केली की आमचे हे 4 रस्ते आम्हाला दशकरीला जायचं, आमच्याकडे पाहुणे लोक सुद्धा दशकरीला येते नाहीत, ते म्हणतात तुमच्याकडे रोड नीट नाहीये. आता तो एक रस्ता झाला, दुसरा हा एक रस्ता झाला, पोखरवाडीचा एक रस्ता झाला, 4 रस्ते पिंपळगाव अख्खा ब्लॉक झाले. आणि ही लोक जी आमचे शेतकरी आहेत, हे सर्व शेतकऱ्यांनी आतापर्यंत अतोनात त्यांचे हाल झालेले आहेत. त्यांना शेतीची अवजारे न्यायची झाली तर डोक्यावर न्यावं लागतं, पावसाळ्यात जाण्या येण्याचे त्यांचे हाल होतात. तर आमचं प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही काही करा आणि ह्या जो मार्ग आहे आम्हाला असं करायला लावू नका. ही तर आमची पहिली स्टेप आहे, उद्या आम्ही दुसरी काही स्टेप घेऊ शकतो. त्यामुळे आम्ही विनंती करतो लवकरात लवकर आमचे रस्ते खाली करण्यासाठी, लवकरात लवकर आमचे रस्ते ओपन करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि आम्हाला लवकर लवकर निर्णय द्या, अशी आम्ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
हुसेनभाईंनी जे काय आंदोलनाचा मार्ग स्वीकारला हा त्याच्या वैयक्तिक कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये त्याचा स्वार्थ नाही. स्वार्थ जरी असला राजकारणाच्या दृष्टीने तुम्ही तो बाजूला काढा, पण आज आपल्याला प्रत्यक्ष ज्या अडचणी आहेत त्या अडचणीच्या दृष्टिकोनातून विशेष करून ज्यांचे रस्ते अडवले गेलेले आहेत ते या ठिकाणी हुसेनभाईच्या बरोबर पुढं, त्याच्यानंतर गावची जबाबदारी आमची आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्येष्ठ नागरिकाच्या माध्यमातून जेवढे म्हातारी माणसं असतील त्यांना तुमच्याबरोबर घेण्याची जबाबदारी आमची आहे. परंतु त्या अगोदर तुम्हाला माहिती देतो, या पवार साहेब, या ठिकाणी टुडे साहेब जे आपले कलेक्टर आहेत यांच्या आदेशानंतर मी तुम्हाला आता पत्र दाखवलेलं आहे. तर शेवटची स्टेप, चौथा टप्पा जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून रस्ते खुले करायला साहेबांनी सांगितलेले आहे. परंतु जोपर्यंत आपली मागणी तिथपर्यंत पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही, कारण भूमी अभिलेखचा प्रश्न आहे.
आपल्या पिंपळगाव घोडेमध्ये आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते हुसेन काका यांनी जो रास्ता रोको केलेला आहे, तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे आत्तापर्यंत त्याने शासन दरबारी खूप प्रयत्न केलेला आहे की हे पानंद जे रस्ते आहेत ते खुले व्हावे म्हणून. आज पिंपळगाव घोडे असेल, पोखरकरवाडी असेल, या ठिकाणी पिंपळगावमध्ये पोखरकरवाडीला आणि पिंपळगावला पिण्याच्या पाण्यासाठी जी विहीर आहे त्या विहिरीपर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही आहे. त्याचप्रमाणे दशक्रिया घाटावर जर दशक्रिया कोणाची असेल तर त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी वयस्कर किंवा ज्येष्ठ नागरिक, या अपंग लोक, अशा लोकांना आपल्या नातेवाईकाच्या दशक्रियेमध्ये सामील होता येत नाही. तसेच दुसरा जो मार्ग आहे तो देवीचा रस्त्याचा, ज्या ठिकाणी लोकांची धार्मिक भावना आहे अशा ठिकाणी जायचं म्हटलं तर त्या ठिकाणी सुद्धा रस्ते आज 12 वर्ष अडवलेले आहेत. त्याचप्रमाणे तिसरी जी गोष्ट आहे तर जी सार्वजनिक कामं असतात लोकांची, लग्न असेल, सामुदायिक विवाह असतील, तर अशा वेळेस जर कुटुंबाचे वऱ्हाड त्या ठिकाणी न्यायचं असेल तर त्या ठिकाणी जाण्यासाठी गाड्या जाण्यापुरता सुद्धा रस्ता नाही. आणि शासनाकडे अनेक वेळा मागणी करून आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी सुद्धा अनेक वेळा गावामध्ये येऊन माननीय तहसीलदार साहेब असेल, कलेक्टर साहेब असेल, त्याचप्रमाणे काल हुसेन चाचा अजितदादा पवारांची भेट घेतली, तिथेही त्यांनी हे रस्ते पानंद खुले व्हावे म्हणून मागणी केलेली आहे. परंतु शासन त्याकडे अतिशय काळजीपूर्वक असं लक्ष देत नाही आणि लोकांना वेठीस धरण्यात येत आहे. आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांनी सुद्धा देशातील शेती आणि शेतकरी यांच्यासाठी अनेक शासकीय योजना देण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु त्या योजना राबवण्यासाठी सुद्धा शासनाची गाडी त्या शेतकऱ्याच्या दारापर्यंत किंवा शेतकऱ्याचं आऊत त्या शेतापर्यंत जाऊ शकत नाही. आणि अशा वेळेस जर शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल म्हणून आज आमच्या सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
समस्त ग्रामस्थ आणि रस्त्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आणि हे मुद्दे हाताळण्याकामी शासनाने आपणाला मदत केलेलीच आहे, परंतु आदेश दिले नाहीत की रस्ता मोकळे करून आपणाला सुटसुटीतपणे जाण्या येण्याचा वापर व्हावा यासाठी हा जो मार्ग आहे हा आज करावा लागलेला आहे.
आणि यानंतर शासनाने जर दखल घेतली नाही तर एकट्या चाचांचंच आमरण उपोषण नाही तर संपूर्ण गावाचं आहे आणि त्यातून काही विपरीत घडू नये यासाठी शासनाने आपणा सर्वांना मदत करावी, सहकार्य करावं अशी मी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
ज्यांनी जमिनी दिल्या पण त्यांना जायला रस्ता नाही. जर आमच्या आदिवासी बांधवांनी समाजासाठी एवढं करत असून त्यांना न्याय मागण्याची क्रिया समजत नाही म्हणून त्यांच्यावर एवढा अन्याय होता कामा नये. अनेक मैतीवर झाल्या, त्या गुंडाळून खाली आणून त्याची मैत आम्ही नदीला नेली. ही फार मोठी शोकांतिका आहे. आमचे वरचे भास्कर दादा त्यांचं मैत त्या ठिकाणी गुंतलं, परंतु कुणालाही गावात कुणालाही दया आलेली नाही. शासनाका आम्ही अनेक वेळा विनंती केली, परंतु विनंतीला माय दिली नाही. शासन एक टाइम सांगते आधुनिक शेतकरी बना, आधुनिक शेतकरी बना, आणि जर आमची अवजारं आमच्या शेतापर्यंत जात नसेल तर खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळाला नाही. आज आम्हाला माहिती आहे की रस्ते अडून आमची जी 12 वर्षाची जी शेतातली नुकसान झाली ती कोण भरून देणार आम्हाला? म्हणून सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा म्हणून आम्ही सर्वजण आज या ठिकाणी ही पहिली स्टेप आहे. दुसरी स्टेप काय होईल आणि तिसरी स्टेप काय होईल हे आम्ही आज सांगू शकत नाही, परंतु शासनानं याची अंमलबजावणी करावी एवढी मी विनंती करतो. आणि
करता हुसेन शेख ते काम करतात ते आपल्या गावात कुणी करू शकणार नाही, कुणी नाही करू शकणार. आज त्यांनी हा रस्ता खुला केला, काही रस्ते खुले केले, पण त्याची तळमळ गावासाठी आहे. एक पैसा त्याला नको आहे. आम्ही म्हणतो कधी अरे काय तुला लागलं तर आमच्यावर येत नाही, मला पैसे नको आहे, मला फक्त समाजासाठी भांडायचं आहे. तर समाजाने सुद्धा त्याला व्यवस्थित अगदी योग्य प्रमाणात साथ दिली पाहिजे, त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
मुळशी या गावामध्ये समजा रस्ता चालू होतो, या आता 30-35 वर्षामध्ये समजा रस्ता बंद करून टाकले या लोकांनी. याची कोणी न्याय देते नाही आम्हाला. आज 4 वर्ष आम्ही गावातून लोळतो, वर जायला रस्ता नाही आम्हाला. हा काय करायचं आम्ही तरी? कोणाकोणाची आजा घालायची, कोणाकोणाशी भांडायचं हे आम्हाला काय समजत नाही. ग्रामपंचायतवाले कोणी न्याय देते नाही, गाव कोणी न्याय देते नाही आणि तुम्ही लोकंसुद्धा आम्हाला न्याय देते नाही. ही मेहरबानी करा, आमचा रस्ता आम्हाला खुलं करा. हेच माझी 2 मिनटं प्रार्थना आहे, दुसरं काही नाही माझं म्हणणं. एवढं 2 रस्ता मागणी पुरी करा आमची बात, दुसरं काही नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.